नमस्ते, मी डॉक्टर सायली पाटील, Durvankur Ayurved Kolhapur सेंटरमधून. आज आपल्याकडे दोन पेशंट मॅडमचेच आहेत, पण आपल्याकडे कसे आले आणि कसा त्यांचा इथवर येण्याचा प्रवास आहे थोडंसं आपण जाणून घेऊया.
नमस्ते मॅडम, माझं नाव नवनाथ रंगराव पाटील, गाव पाडळी, तालुका हातकणंगले आणि मिसेस नीता पाटील.
तुम्हाला ज्या वेळेला पहिली मुलगी आहे यांना, तर पहिल्या मुलीच्या वेळेला ह्यांना असा थोडासा विचार आला की मुलीला गर्भसंस्कार होण्यासाठी एखादं पुस्तक असावं. तर ह्यांनी कोल्हापूरमधील एक ग्रंथ म्हणून पुस्तकाचं दुकान आहे, तिथं जाऊन त्यांनी पुस्तकाचा शोध घेतला आणि त्या ठिकाणी आपल्या मॅडमांचं गर्भसंस्कारचं पुस्तक त्यांना घ्यावंसं वाटलं त्यांना आणि ते घेतलं. आणि तिथून पुढे तुम्हाला कसा अनुभव आला थोडंसं शेअर करा.
त्यात मी एक ॲड करेन मॅडम, कारण ॲक्च्युली माझ्या पत्नीने ते इन्सिस्ट केलं होतं की गर्भसंस्कारचं एक पुस्तक तुम्ही आणा म्हणून.
बरोबर बरोबर.
ज्यावेळेस मला पूर्ण पहिली काही आयडिया काहीच नव्हती, मग तिथं अनेक पुस्तक उपलब्ध असताना त्यात मॅडमांचं पुस्तक सिलेक्ट केलं, कारण का त्यातलं थोडंसं आपण बिफोर परचेस एक सिलेक्शन चाळतो पुस्तक आपण ते, तर यातलं कंटेंट मला खूप छान वाटलं, ते जास्त उपयुक्त असं वाटलं, ते आकर्षण वाटलं.
बरोबर. हां हां हां. बरोबर. म्हणजे त्या पुस्तकाचं तुम्हाला आकर्षण वाटलं थोडक्यात.
ते जे काही कंटेंट त्याने अनुक्रमणिका आपण इंडेक्स पाहतो ते त्याच्यामध्ये जे कंटेंट दिलेलं आहे त्याच्यानुसार मला हे खूप बरं वाटलं त्यात इतर पुस्तकांच्या कम्पॅरेटिव्ह.
बरोबर.
मग हे घेतलं ते मग मिसेसनं त्या अनुसरून जे पहिल्या महिन्यापासून जे त्यात काही गोष्टी सांगितलेल्या होत्या ते तिनं ते फॉलो केल्यामुळे आणि मग इवन जे डॉक्टर ज्या जिथं आम्ही ट्रीटमेंट घेत होतो, म्हणजे डिलिव्हरी वगैरे झाली तिथे, त्या डॉक्टरांना पण विशेष वाटलं की हिची नॉर्मल डिलिव्हरी कशी झाली म्हणून.
बरोबर. बरोबर. बरोबर बरोबर.
त्याचे खूप फायदा झाले. आणि आमची मुलगी जी झाली ती पण कम्पॅरेटिव्हली म्हणजे ॲक्टिव्हनेस जो आहे नुसतं तो पण
बरोबर बरोबर. म्हणजे तुम्हाला त्या पुस्तकाचा खूप सारा उपयोग झालेला आहे
हो,
खूप खूप झाला.
की.
आणि हे पुस्तक मी जसं हाताळलं तसंच अनेक मी माझ्या फ्रेंडनाही दिलं होतं.
बरं बरं.
थोडंसं बुक फाटलंय हे, पण
तुम्हाला वैयक्तिक सांगा ना कसं वाटलं?
मला तर ह्या बुकचा खूप एक्सपिरियन्स आला, माझ्या मुलीसाठी तर खूप आला. आणि जसं मॅडमनी महिन्या मंथली काय खायचं, कसं करायचं, ते पूर्ण मी फॉलोअप केलं आणि माझी ॲक्च्युली नॉर्मल डिलिव्हरी झाली.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि
बरोबर.
आणि इवन तिने तिच्या आते बहिणीला पण दिलं, मामी बहिणीला पण दिलं तिच्या
त्यात खूप मी हॅपीनेस आहे. आणि आम्हाला वाटलं नव्हतं की मॅडम मी हे बुक हां
दिलं.
डिलिव्हरीमध्ये हे पुस्तक दिलं होतं ते, तिची पण नॉर्मल
दिलं सगळ्यांना, म्हणजे मी
म्हणजे एका पुस्तकाचा उपयोग
डिलिव्हरी झाली,
हा तिघी चौघींना भरपूर झाला.
हा कुटुंबाला कशा पद्धतीने.
त्यांची पण नॉर्मल डिलिव्हरी झाली.
हो, नॉर्मलच डिलिव्हरी
बरोबर बरोबर
हो हो.
झाली.
बरोबर. आणि तुम्हाला आता कसं काय इथं म्हणजे आता जे काही आपण पुढच्या ट्रीटमेंटसाठी आलेला?
मी ज्या संस्थेत कामाला आहे, मी बँकेत सर्व्हिसला आहे.
बरं.
माझे जे कलिग उमेश चव्हाण म्हणून सर आहेत, त्यांना साधारण एक 7-8 वर्षापूर्वी मॅडमांच्याकडून रिझल्ट मिळाले त्या केसमध्ये. मग त्यांनी मला आता रेफरन्स म्हणून सांगितलं की मॅडम आता कोल्हापूरमध्ये पण आहे.
ॲड्रेस मॅडम कोल्हापूर.
बरोबर.
ते आम्हाला कळाल्यानिशी आम्ही पटकन म्हटलं मॅडमांना कधी एकदा भेटतोय असं झालं होतं.
म्हणजे तुमची तीव्र इच्छा
हा इच्छाशक्ती
इच्छाशक्ती होती
शक्ती होती की मॅडमांचं
भेटणं, कारण आम्हाला गरजेचं आहे ना, कारण
आणि इतके दिवस नगरला जाणं आम्हाला शक्य नव्हतं,
नगरला जाणं खरं.
हां.
अंतरच्या रिलेटिव्ह एवढं जास्त अंतर असल्यामुळे योगायोगाने आम्हाला ते आज शक्य झालं. मॅडमांना भेटून खूप छान वाटलं. तर मी समराईज असं करेन की शारदा मॅडमांचं जे गर्भसंस्कार हे पुस्तक आहे त्याचा जसा आम्हाला फायदा झाला तसाच इतर फॅमिलीजनी त्याचा फायदा घ्यावा. आयुर्वेदाचं शारदा मॅडमने ज्या तऱ्हेने आयुर्वेदाचं ट्रीटमेंट सोप्या शब्दात सर्वांना उपलब्ध करून दिलेलं आहे त्याचा अनेकांनी लाभ घ्यावा अशी माझी इच्छा आहे.
आणि मॅडमनी ह्यामध्ये एक वातशामक तेल म्हणून दिलेलं आहे, ते मी यूज केलं आणि अक्षरशः म्हणजे मला ज्यावेळी गरज होती ह्या तेलाची, ज्यावेळी डिलिव्हरी नंतर कोणत्याही लेडीजला त्याची गरज असते आणि ते मी तेल वापरल्यानंतर मला एकदम म्हणजे मस्त वाटलं असं.
बरं.
आणि त्यांना वगैरे म्हणजे आपले जो वात किंवा
म्हणजे डिलिव्हरी
त्रास
हे असतात वगैरे,
नंतरचा
त्रास कमी झाला,
हा डिलिव्हरी
बराचसा त्रास कमी झाला.
त्रास कमी झाला.
नंतरचा हा त्रास, कंबरदुखी असू दे किंवा नॉर्मल डिलिव्हरी जे असतात
पोस्ट डिलिव्हरी जे त्रास असतात ते कमी झाले ते.
कमी झाला.
ते कमी होत गेले. आणि ह्या तेलाचा मला खूप फायदा झाला आणि मी अजूनही ते कधीतरी ते यूज करते मॅडमचं. मॅडमांना भेटून आम्हाला तर खूप छान वाटलं, कारण आम्हाला मी अगोदरच त्यांचं बुक हे केलं होतं फॉलो, पण आम्हाला त्यांची भेट होईल याचं म्हणजे आम्हाला असं वाटलंही नव्हतं स्वप्नात की त्या आम्हाला भेटतील आणि आम्ही त्यांना भेटेल, पण देवाच्या कृपेने आम्हाला त्यांची भेट झाली आणि खूप छान वाटते.
बरोबर.
आणि ह्याच्या पुढची आम्ही ट्रीटमेंट इथंच घेणार आहे.
इथे चालू ठेवेल.
हो,
आम्हाला ड्रीम कम ट्रू हा एक्सपिरियन्स आहे.
मी तर लेडीजांना सांगेल की म्हणजे घ्या ट्रीटमेंट, चांगले आहे. वातशामक तेल वगैरे म्हणजे जे औषध आहे जे मॅडमनी दिलेत मंथली मंथली जे आहे, म्हणजे फर्स्ट मंथ पासून ते नाईन्थ मंथ किंवा डिलिव्हरीच्या नंतर नंतर बाळाचं म्हणजे आपलं बाळ जसं बाळ झाल्यानंतरही काही दिल्यात की असं बाळगुटी घाला, असं करा, तसं करा, ते मी सगळं फॉलो केले.
बरोबर. म्हणजे गर्भवती. बरोबर. हं.
माझी मुलगी एकदम टॅलेंट आणि एकदम शार्पनेस आहे
साईड इफेक्ट पासून स्वतःला वाचवून लोकांनी आयुर्वेदाकडे स्विच करणे हे गरजेचं आहे.
आणि तिला आता नर्सरीला आहे, खरं तिला गोल्ड मेडल मिळाले तिला.
अरे बापरे!
आणि तिची उंची बघितली तर कोण म्हणतच नाही तिला ती नर्सरीत बसेल. कारण आम्हाला किती जण विचारलं तुमची मुलगी विच्ची आहे? हो विच्ची आहे. हा शक्यच नाही विच्ची, एवढी उंची.
उंच आहे.
हो विच्चीच आहे ती. आम्ही त्यांना बर्थ सर्टिफिकेट नेऊन दाखवल्यानंतर टीचरना कळलं की ही मुलगी विच्ची आहे ती.
ये
असं ज्यामाने आलेला अनुभव हा तरी छान आहे. सर्वांनी घ्या हीच आम्ही अपेक्षा करेल. सगळ्यांना खराब झालंय, पण मी खरं तर मी या पुस्तकाला कधीच विसरू शकणार नाहीये. कायमच मी म्हणजे जशी प्रेग्नंट राहिले तेव्हाही मी फॉलोअप केले, अजूनही कधी कधी मी आपल्या स्वतःच्या आहारासाठी हा फॉलोअप करते मी.
फॉलो करते. हं.
पण हे जे आहे आता न्यू दिलेलं मॅडम, हे नक्की सगळ्यांनी यूज करा, हेच मी सगळ्या महिलांना किंवा गर्भवती महिलांना सांगू इच्छिते आणि त्यांनी स्वतःमध्ये प्रोग्रेस करावी.
हो. महिलांना. हो.